तर मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्येला होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आमच्या रामटेकमध्ये सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त रामटेकला खूप भव्य अशी सजावट झालेली आहे. पूर्ण गेट वगैरे लागले आहे ठिकठिकाणी आणि खूप अशी भव्य सजावट आहे. जर तुम्ही जर रामटेकला कधी भेट द्याल तर तुम्हालाही वाटेल की नाही, खूप सुंदर आहे म्हणून. तर मी तुम्हाला आज या व्लॉगमध्ये पूर्ण सजावट दाखवणार आहे आमच्या रामटेकची कशी झाली आहे. तर तर आता आम्ही जाता गवलन नाल्याकडे, तिकडूनच मी सुरुवात करणार आहे पूर्ण तुम्हाला दाखवण्याची. तर हा आहे आमच्या रामटेकचा बस स्टँड. तुम्ही बघू शकता, तुम्हाला खूप साऱ्या लाइटिंग वगैरे दिसतच असेल. आणि आहे टी पॉइंट वरचा गेट गवलन नाल्याजवळचा, खूप सुंदर आहे. आणि आता पेंटिंग वगैरे आहे रोडच्या जे डिवायडर आहे त्याच्यावर पूर्ण एक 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 सिंगल सिंगल पेंटिंग वगैरे ठेवले आहे. खूप सुंदर पेंटिंग आहेत त्या, तुम्ही पण बघू शकता. खूप सुंदर आहे. गणपतीचे वगैरे प्रतिमा आहे, अजून आर्मीचे पण आहे. आणि ह्या इथे आमच्या रामटेकचे जो रामटेकची सुरुवात होते तिथे गेट आहे, त्या गेटला पण लाइटिंग वगैरे लावली आहे. खूप सुंदर अशी सजावट आहे. आणि आता एकोणीस जानेवारीला मालिनी येणार आहे आणि अजून वीस, एकवीस, बावीस, तेवीस ला सिंगर वगैरे येणार आहेत. हंसराज रघुवंशी आहे, कैलाश खेर आहे, अजून दो एक दोन सिंगर अजून येणार आहेत. त्यांचे पण लाईव्ह कॉन्सर्ट आहेत स्टेजवरचे, तर तिथे पण खूप मज्जा येणार आहे बघण्यात आणि गाणे वगैरे ऐकण्यात. आता आम्ही गवलन नाल्याकडून बस स्टँडकडे जात आहोत. तर इथे पण खूप साऱ्या पेंटिंग आहे. खूप छान सुंदर अशी सजावट आहे. एकदा जर बघितलं ना बघूशच वाटते. खूप छान सुंदर सजावट आहे. गुलाबाच्या फुलांची वगैरे पेंटिंग आहे. हे मोराची पेंटिंग आहे एक. तिथे जवळच एक पेट्रोल पंप पण आहे बस स्टँडच्या जवळ. आणि आता लवकरच बस स्टँड सुद्धा येणार आहे. तर ramtek हा पर्यटन क्षेत्र असल्यामुळे आमच्या रामटेकला खूप सारे सेलिब्रिटी येतच राहतात. दिवाळीला जेव्हा त्रिपुर पौर्णिमेच्या निमित्त कार्यक्रम होते, शोभायात्रा वगैरे निघते, तेव्हा खूप सारे सेलिब्रिटी येतात. आमच्या रामटेकला खूप सारे सेलिब्रिटी येऊन गेलेले आहेत.
जसं ते असरानी वगैरे आहे, मुकेश ऋषी आहे, विंदू दारासिंग वगैरे आहे. अजून खूप सारे सेलिब्रिटी आले आहे. नाव पण नाही आठवत आता. आम्ही पहिले बघायला जात होतो, पण आता म्हणजे रात्री खूप वेळ होते म्हणून जात नाही आम्ही बघायला. सेलिब्रिटी फक्त शोभायात्रेलाच येतात. तर यावेळेस हे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे, त्यानिमित्त कार्यक्रम आहे, तर आता पण सेलिब्रिटी येणारच आहे, हेमा मालिनी वगैरे. तर आता बस स्टँड आलेला आहे आणि बस स्टँडवर श्री श्रीरामाची खूप छान अशी सुंदर प्रतिमा तयार केलेली आहे पेंटिंग पासनं आणि त्यावर लाईट वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. हा आहे रामटेकचा बस स्टँड, खूप मोठा बस स्टँड आहे रामटेकला. तर हे बस स्टँड वरची प्रतिमा आहे श्रीरामाची. आणि अजून मी तुम्हाला दाखवते समोर काय काय आहे. तर इथून आम्ही जाणार आहोत आता गांधी चौकाच्या रस्त्याकडे. हे बस स्टँड वरचे जे झाडं वगैरे आहे त्यांना पण मस्त लाइटिंग सिरीज वगैरे लावली आहे, मस्त खूप छान दिसते. इथे हॉटेल्स वगैरे आहेत आणि हा जो गेट आहे हा खूप सुंदर दिसतो. ते शंकरजीची पेंटिंग बनवली आहे, त्यांना लाईट आहे आणि त्यांच्या जटा म्हणून गंगा वाहत आहे. खूप छान दिसते हा गेट. व्हिडिओ पेक्षा तर असं रिअल मध्ये बघितलं तर अजूनच छान दिसते. तर आता आम्ही जातो अजून समोर. इथे पण झाडाला सिरीज लाईट वगैरे लावली आहे, मस्त आकाश कंदील वगैरे लावले आहे. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक लाईटच्या खांब्यांना पण सिरीज वगैरे आहे, लाईट पण आहे. आणि रामटेकामध्ये प्रत्येक मंदिरांना लाइटिंग लावून सजावट केली आहे. पूर्ण जे पण लहान मोठे पूर्ण मंदिर आहेत सगळ्या मंदिरांना सजावट केलेली आहे. आमच्या घराजवळच्या पिंपळाचे झाड आहे, त्याला पण सिरीज लावली आहे. हे आंबेडकर चौकामधली सिरीज आहे, खूप छान दिसते इथून मस्त. याच्या खालून गेलं तर असं वाटतं की अशी लाईटाची पूर्ण चादरच लावली आहे, खूप छान आहे. आता आंबेडकर चौक आलेला आहे आणि आंबेडकर चौक मध्ये पण खूप छान अशी सुंदर सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण गेट बनवलेला आहे आणि खूप छान सजावट आहे, खूप छान पेंटिंग आहे. आणि हे जे पूर्ण तुम्हाला जे पेंटिंग दिसतंय, लाइटिंग दिसतंय, हे पूर्ण जे ऑर्डर आहे ते कोलकातेवाल्यांना दिलं ऑर्डर पूर्ण. आणि हा आहे आमच्या रामटेकच्या रामाळेश्वर मंदिर, याची पण सजावट खूप छान आहे.
आणि जो तिथं तुम्हाला मागं दिसतंय तो गड मंदिरवरची लाइटिंग आहे, जे लहान दिसतंय ते. पण गड मंदिर पण खूप छान सजावट आहे, पण तिथलं मी तुम्हाला दाखवणार नाही आता, कारण रात्रीच्या वेळेस जात नाही मी गड मंदिरवर फिरायला वगैरे, थंडी खूप असते. तर तर हे आहे गांधी चौकाजवळची सिरीज आहे. हा किसान चौक आहे, समोर गांधी चौक येईल. हे पूर्ण गांधी चौकापर्यंत सिरीज लावलेली आहे. तर तुम्ही पण या रामटेकला आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. रामटेकला खूप लोक येणार आहे, खूप. नेहरू ग्राउंडवर दहा ते बारा हजार खुर्च्या लावलेल्या आहेत नुसत्या बसायला, आणि सोफा सेट अलग आहे, स्टेज अलग आहे. खूप मोठा असा कार्यक्रम होणार आहे भव्य, जसं रामटेकात कधी झालेलं नसेल तसे कार्यक्रम होणार आहे यावेळेस, आणि ते पाच दिवस कंटिन्यू. तर खूप मजा येणार आहे आणि खूप आनंद भेटणार आहे कार्यक्रम पाहायला. आणि हा आलेला आहे गांधी चौक. आणि आता आम्ही इकडून जाणार आहोत राईट हँडवर पलटून नेहरू ग्राउंडकडे. बॅनर लागला याच्या, बॅनरवर जे सिंगर आहेत सुरेश वाडकर वगैरे आहे, हंसराज रघुवंशी आहे, कैलास खेर आहे, ते सगळे रामटेकला येणार आहेत. इथे आम्ही पोहोचलो आहोत नेहरू ग्राउंडच्या रोड जवळ. इथे हाफ वाला गेट लावलाय, म्हणजे अर्ध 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 या साईडला अर्ध त्या साईडला. खूप छान दिसते असं दुरून बघायला. असं वाटतं का आपण एखाद्या लॉन मध्ये वगैरे फिरायला जातो. खूप छान सुंदर दिसते. आणि डाव्या साईडला जे लाईट आहे ते नगर परिषद आहे. खूप छान सुंदर सजावट आहे गेटची, लाइटिंगच पाहायला खूप सुंदर दिसते. आणि इकडे उजव्या हातावर तुम्ही बघू शकता मंदिर आहे, तिथे पण लाइटिंग लावलेली आहे. आणि आता येईन नेहरू ग्राउंड जवळ. नेहरू ग्राउंड जवळ पण गेट लागलाय, त्या गेटची पण खूप सुंदर सजावट आहे. आणि रामटेकमध्ये खूपशा लोकांनी घरांना सिरीज वगैरे लावली आहे, म्हणजे या त्योहारच दिवाळी सारखं साजरा करायचा आहे. आणि वरून आमच्या रामटेकमध्ये पाच दिवस कार्यक्रम आहे, तर खूप मजा येणार आहे. खूप म्हणजे असं दिवाळी सारखंच एकदम उत्सव साजरा करायचा आहे. आणि नेहरू ग्राउंडचा गेट आहे, इथे इथे पण खूप छान असे सुंदर पेंटिंग लावली आहे, छान दिसत आहे. पण नेहरू ग्राउंडच्या इकडून रोड नाही ठेवला आहे, तिकडून समोरून जायचे आहे नेहरू ग्राउंड मध्ये. हा आहे कालभैरवचे मंदिर नेहरू ग्राउंड वरच. आणि आता जो समोर येईल तो आहे नेहरू ग्राउंड. तुम्ही बघू शकता किती साऱ्या खुर्च्या ठेवल्या आहेत तिथे. खूप साऱ्या आहेत, दहा ते बारा हजार खुर्च्या आहेत पूर्ण. तो आहे स्टेज जो समोर दिसत आहे तो. या खुर्च्यांना एक एक ठेवायलाच खूप वेळ लागला असेल, एक दिवस गेला असेल पूर्ण. तरी पण अजून त्या अर्ध्या खुर्च्या बगरवाच्याच आहे, म्हणजे एक एक सिंगल सिंगल ठेवायच्याच आहे. इथे पण खूप छान पेंटिंग लावली आहे, खूप छान आहे. आणि इकडे आहे स्टेज. आणि तो जो मागे दिसते ते गड मंदिर आहे. तिथे श्री श्रीरामाचे मंदिर आहे, लक्ष्मण मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे. आणि इथेच नेहरू ग्राउंडवर एका साईडला झोपडी बनवली आहे. खूप छान अशी बनवली आहे झोपडी, पूर्ण एक नंबर सजावट आहे तिची पण आतमधून. हा आहे गड मंदिर. गड मंदिरला पण तुम्ही बघू शकता पूर्ण सजावट केली आहे लाइटिंगने. अशी दिवाळीमध्ये पण असते, म्हणजे एक प्रकारची दिवाळी साजरी करायची यावेळेस. आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर घरी जाता जाता पण तुम्हाला पेंटिंग वगैरे लाइटिंग वगैरे दाखवूनच देतो. हे इकडून आम्ही आलो होतो किसान चौकाकडून, तिथचे लाईट्स वगैरे. आणि आता येईल रामाळेश्वर वार्डातलं मंदिर. रामाळेश्वर मंदिरच नाव आहे त्याच्या पण. तिथे पण दिवाळीला वगैरे काकड आरती वगैरे होते आणि कार्यक्रम होत असते. हे आहे रामाळेश्वर मंदिर. तर मित्रांनो, भेटूया आपण एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.